नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती निमित्त सुंदर marathi bhashan. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती निमित्त सुंदर प्रेरणादायी marathi bhashan. सत्य अहिंसा हाच त्यांचा श्वास. सत्य अहिंसा हाच त्यांचा श्वास. जनतेसाठी केला अखंड प्रयास. जनतेसाठी केला अखंड प्रयास. राष्ट्रपिता झाले जगाचा अभिमान. राष्ट्रपिता झाले जगाचा अभिमान. गांधींचे जीवन प्रेरणेचे दान. गांधींचे जीवन प्रेरणेचे दान. सत्य अहिंसा हाच त्यांचा श्वास. जनतेसाठी केला अखंड प्रयास. राष्ट्रपिता झाले जगाचा अभिमान. गांधींचे जीवन प्रेरणेचे दान. नमस्कार मान्यवर, उपस्थित सज्जन हो. आज आपण 2 ऑक्टोबर या पवित्र दिनानिमित्त इथे एकत्र आलो आहोत. हा दिवस म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती. गांधीजी हे केवळ भारताचे नव्हे तर संपूर्ण जगाचे प्रेरणास्थान आहेत. गांधीजींनी आपल्या सत्य, अहिंसा आणि उपवास या तीन शस्त्रांच्या बळावर ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा दिला. त्यांनी कधीच हिंसेचा मार्ग स्वीकारला नाही. अन्यायाविरुद्ध लढताना देखील शत्रूशी द्वेष न करता त्यांना प्रेमाने जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न होता. गांधीजींच्या आठवणी उजळती. गांधीजींच्या आठवणी उजळती. सत्य अहिंसेने दिशा मिळती. सत्य अहिंसेने दिशा मिळती.
गांधी मार्गे चालूया आपण, गांधी मार्गे चालूया आपण, भारत बनेल सदा सुवर्णभूमी महान. भारत बनेल सदा सुवर्णभूमी महान. गांधीजींच्या आठवणी उजळती, सत्य अहिंसेने दिशा मिळती. गांधी मार्गे चालूया आपण, भारत बनेल सदा सुवर्णभूमी महान. गांधीजींनी स्वदेशीचा मंत्र दिला. खादी घाला, देशी वस्तू वापरा. खादी घाला, देशी वस्तू वापरा असे आवाहन करून त्यांनी भारतीयांच्या मनामध्ये स्वाभिमान जागवला. त्यांच्या चळवळीमुळे भारतीय जनतेला आत्मविश्वास मिळाला. चंपारण्याचा सत्याग्रह, दांडी मार्च आणि भारत छोडो आंदोलन हे त्यांचे लढे आजही प्रेरणादायी ठरतात. चंपारण ते दांडीची चाल, चंपारण ते दांडीची चाल, जगभर झाला गांधींचा गाजावाजा. जगभर झाला गांधींचा गाजावाजा. स्वराज्याचा दिला जनतेला मंत्र, स्वराज्याचा दिला जनतेला मंत्र. त्याग तपश्चर्येने उघडला विजयाचा केंद्र. त्याग तपश्चर्येने उघडला विजयाचा केंद्र. चंपारण ते दांडीची चाल, जगभर झाला गांधींचा गाजावाजा. स्वराज्याचा दिला जनतेला मंत्र, त्याग तपश्चर्येने उघडला विजयाचा केंद्र. गांधीजींचा आणखी एक मोठा गुण म्हणजे त्यांचा साधेपणा. त्यांनी नेहमीच साधी वेशभूषा, साधा आहार आणि शुद्ध विचार स्वीकारला. त्यांच्या जीवनशैलीतून आपल्याला समजते की खरा महानपणा बाह्य वैभवात नसतो, तर तो सत्य आणि प्रामाणिकपणात असतो.
गांधीजींनी जगाला एक नवा विचार दिला की हिंसा न करता शांततेच्या मार्गाने सुद्धा क्रांती घडवता येते. त्यांचा संदेश आजच्या तरुण पिढीसाठी विशेषतः महत्वाचा आहे. आज जगात वाढत चाललेला दहशतवाद, हिंसा आणि द्वेष यांचा नायनाट करण्यासाठी गांधी विचारच उपाय आहेत. प्रेम, सत्य, अहिंसेचा संदेश. प्रेम, सत्य, अहिंसेचा संदेश. गांधींचा जीवन हा जगासाठी प्रकाश. गांधींचा जीवन हा जगासाठी प्रकाश. वाटचाल करूया त्यांच्या मार्गाने, वाटचाल करूया त्यांच्या मार्गाने, भारत उजळेल नव्या संस्काराने. भारत उजळेल नव्या संस्काराने. प्रेम, सत्य, अहिंसेचा संदेश. गांधींचा जीवन हा जगासाठी प्रकाश. वाटचाल करूया त्यांच्या मार्गाने, भारत उजळेल नव्या संस्काराने. प्रिय विद्यार्थ्यांनो, गांधीजींचे जीवन हे एका खुल्या पुस्तकासारखे आहे. त्यातून शिकण्यासारखे खूप काही आहे. प्रामाणिकपणा, निडरपणा, देशप्रेम आणि मानवतेवरील श्रद्धा. आपण त्यांच्या विचारांचे अनुसरण केल्यास आपला भारत नक्कीच प्रगतीपथावर जाईल. म्हणूनच मित्रांनो, 2 ऑक्टोबर फक्त जयंती नसून गांधी विचारांना आपल्या जीवनात रुजवण्याचा दिवस आहे. त्यांच्या शिकवणीचे पालन करून आपण नवा भारत घडवू शकतो.
धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.